Kondhwa परिसरात राहणारा विनय राम हा त्याच्या भावाला पुणे रेल्वे स्टेशन येथे सोडायला जात असताना कोंढवा खुर्द येथे जिहाद्यासोबत भैरवनाथ मंदिरासमोर हॉर्न वाजवण्यावरून किरकोळ वाद सुरू झाला. त्यानंतर तिथे उपस्थित असलेल्या रिक्षा चालकाने वीस ते पंचवीस जिहाद्यांना बोलावून गाडीची तोडफोड केली. तसेच विनय व त्याचा भाऊ विकास यांना दगडाने मारहाण चालू केली. त्यातील एका जिहाद्याने रिक्षातील चाकू काढून विनयला मारले आणि विनयचे अंग रक्ताने लालभडक झाले. त्यानंतरही जिहाद्यांनी दोन्ही भावांना दगडाने मारणे चालूच ठेवले. हा प्रकार बराच वेळ चालू होता. विनय आणि त्याचा भाऊ विकास घाबरून कोंढवा पोलीस स्टेशन येथे गेले. गुन्हा नोंद करण्यासाठी पोलिसांना विनवणी करत होते, परंतु तेथे उपस्थित पोलीस अधिकारी अब्दुल शेख यांनी मुस्लिम मुलांना वाचवण्याकरिता किरकोळ मारहाण गुन्हा दाखल केला. वास्तविक पाहता त्या ठिकाणी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होणे गरजेचे होते, परंतु तसे काहीच झाले नाही. उलट फक्त तीन अनोळखी आरोपी दाखवले असा आरोप या पीडित मुलांनी केला आहे. विनय राम हा गरीब असून मोलमजुरी करून परिवाराचा उदरनिर्वाह करत असून जिहाद्यांवर कडक कारवाई व्हावी व मला न्याय मिळावा अशी मागणी हिंदू युवक करीत आहेत.
नमस्कार, माझं नाव विनय राम आहे. अ, रविवारी ही घटना झाली होती. mumbai ला सोडायला जायचं होतं मला भावाला. तर त्या दिवशी अडीच ते तीन वाजेच्या दरम्यान मी चाललो होतो कोंढव्यातून. तर आमच्या गाडीच्या पुढे एक रिक्षावाला होता. तो इंडिकेटर न देता डाव्या बाजूला वळला. आम्ही हॉर्न देऊन त्याला एवढंच म्हणलं की दादा इंडिकेटर देतो. तर त्याला त्याच गोष्टीचा राग आला आणि ते आमच्यासोबत वाद घालायला लागला. आमच्या गाडीच्या पुढे येऊन येऊन तो आम्हाला अडवत होता भांडण्यासाठी आणि गाडी साईडला घेतलं त्यांनी. आम्ही आम्हाला पण उतरवलं आणि त्यांनी सगळे मुस्लिम लोकांना गोळा केलं आणि आमच्यावरती मारहाण केलं त्यांनी. माझ्या आणि माझ्या भावावरती अटॅक केला, दगडफेक केलं त्यांनी आणि आम्ही बाहेर निघायचा प्रयत्न करत होतो तेवढ्यात त्यांनी आ- अ, चाकू मारला मला व माझ्या भावाला मागच्या बा- मागच्या भागी भागी हिप्सवरती आणि तिथं जखमी झालो मी.
त्यानंतर कुठे तुम्ही काही गुन्हा वगैरे दाखल केला?
हो, त्याच्यानंतर अ, गुन्हा दाखल केला मी अ, कोंढवा पोलीस चौकीमध्ये.
हं. हं.
तर तिथं नॉर्मल कंप्लेंट लिहून घेतली आमची.